नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, मराठवाड्याचा राजकीय नकाशा बदलणार, बालेकिल्ले तयार होणार, कारण लोकल बॉडी इलेक्शन 2025 लातूरात देशमुख बंधू व संभाजी पाटील निलंगेकर, बीडमध्ये मुंडे बंधू भगिनी व विरोधक, छत्रपती संभाजीनगरात मंत्री अतुल सावे, संजय शिरसाट व अंबादास दानवे आदींची प्रतिष्ठा पणाला लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत आणि आपण पाहतो की रखडलेल्या या निवडणुकामुळं मराठवाड्याचा राजकीय नकाशा बदलणार आहे. मागील काळात घडलेल्या राजकीय घडामोडीमुळे हे घडणार आहे. या निवडणुकातून नवे बालेकिल्ले तयार होणार आहेत. एकेकाळचे काँग्रेसचे दिग्गज अशोक चव्हाणांना आता भाजपची ताकद वाढवावी लागेल, तर बीडमध्ये जातीय समीकरणाच्या माध्यमातून नवी समीकरणे उभी राहू शकतात. लातूरात देशमुख बंधू व संभाजी पाटील निलंगेकर, बीडमध्ये मुंडे बंधू भगिनी व विरोधक, छत्रपती संभाजीनगरात मंत्री अतुल सावे, संजय शिरसाट व अंबादास दानवे आदींची प्रतिष्ठा पणाला लागेल. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिका निवडणूक ही भाजपचे मंत्री अतुल सावे, शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची सत्व परीक्षा पाहणारी ठरणार आहे. 115 नगरसेवकांची ही मराठवाड्यातील सर्वात मोठी महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी हे सारेच पक्ष तुटून पडणार आहेत. गेल्या 20 वर्षापासून सत्तेत एकत्र असलेले पक्ष आता एकमेकाच्या विरोधात दंड थोपटणार आहेत. याच पक्षाच्या धोरणामुळे तब्बल 20 वर्ष शहराच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. 20 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात आता या विषयावर हेच पक्ष मतदान मागणार आहेत. त्यामुळं स्वबळाची उबळ आलेल्या पक्षांनाही इतर पक्षासोबत युती आघाडी केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. सर्वाधिक नागरीकरण असलेल्या या महानगरात आजही पाण्यासारखाच विषयावर निवडणूक लढवली जाईल. जिल्ह्यातील इतर नगरपालिकांसोबत सिल्लोड व पैठणची निवडणूक होणार आहे. सिल्लोड नगर परिषदेवर आमदार अब्दुल सत्तार यांचेच वर्चस्व अबाधित आहे. अपवाद वगळता त्यांच्या घरातच सत्तेची खुर्ची फिरत राहिली. पैठण नगरपालिकेवर विद्यमान खासदार व माजी मंत्री संदीपान भुमरे यांचं वर्चस्व होतं. मात्र नंतर भाजपचे सूरज लोळंगे यांनी थेट जनतेतून निवडणूक लढवून शिवसेनेसह काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव करून विजय मिळवला होता. आता आगामी निवडणूकही भाजप व शिवसेनेतच होणार आहे. अशोक चव्हाण यांची कसोटी. संभाजीनगर मोठे राजकीय केंद्र, संभाजीनगर नंतर मोठं राजकीय केंद्र असलेल्या नांदेड जिल्ह्यात नांदेड वाघाळा महानगरपालिका, 12 नगरपालिका आणि 4 नगरपंचायती आहेत. या 17पैकी 13 स्थानिक स्वराज्य संस्था माजी मुख्यमंत्री व विद्यमान भाजप खासदार अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसच्या ताब्यात होत्या. आता चव्हाण हे भाजपमध्ये आल्याने त्यांना पुन्हा आपली ताकद सिद्ध करावी लागणार आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, प्रताप पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादीत गेले असून काँग्रेसची पडझड होत असल्याने यावेळी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे चित्र वेगळे असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना ही विभागली आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाची धुरा जुन्या व नव्या पिढीतील कार्यकर्ते सांभाळत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आगामी निवडणुका रंगतदार होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या तीनही घटक पक्षात घुसफूस सुरू आहे. आमदारांमध्येही उघडपणे ती पाहायला मिळते. कार्यकर्त्यांमध्ये तर अनेक ठिकाणी टोकाचा विरोध होत आहे. शहरातील प्रमुख प्रश्नांमध्ये पाणी टंचाई, रस्त्याची दुरुस्ती, रोजगार व शहरीकरण या मूलभूत समस्या आहेत. जालन्याची लढाई सुद्धा पाण्यावरच आहे. जालना नगरपालिकेमध्ये गेल्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती. संगीता गोरट्याल नगराध्यक्ष होत्या. शिवसेना फुटीनंतर महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली. आता महानगरपालिका म्हणून होणाऱ्या पहिल्या निवडणुकीत आपलाच महापौर करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. महायुतीकडून भाजप, शिवसेनेकडून जोर लावला जात आहे, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून जोर लावला जात आहे. ही निवडणूक पाण्याच्या प्रश्नावरच प्रामुख्याने लढली जाणार आहे. शहरात पाणी प्रश्न बिकट असून सध्या 10 ते 12 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. जालना जिल्ह्यातील भोकरदन नगर परिषद गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. मुस्लिम बहुल मतदार जास्त असल्यामुळे येथे नेहमीच काँग्रेस राष्ट्रवादीचे वर्चस्व असते. भाजपला शहरात अपेक्षित यश मिळत नाही आणि मग या पार्श्वभूमीवर तिथल्या निवडणुका होणार आहेत. आता परभणीमध्ये चुरस आहे.
परभणी महानगरपालिकेसह पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर, सोनपेठ, गंगाखेड आणि पूर्णा या 8 नगरपालिकांच्या निवडणुका लवकरच पार पडणार आहेत. परभणी महानगरपालिकेत सध्याच्या काँग्रेस सत्तेला मोठे आव्हान निर्माण झाले आहे. माजी आमदार सुरेश वडपूरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने मागील निवडणुकीत सत्ता मिळवली होती व अनिता सोनकांबळे यांनी महापौर पद भूषविले होते. मात्र आता काँग्रेसच्या अनेक अनेक नगरसेवकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या दृष्टीने पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. पाथरी नगरपालिकेत माजी आमदार बाबा जानी यांचे वर्चस्व ओसरताना दिसत असून सईद खान यांनी त्यांच्या विरुद्ध मोर्चा उघडलेला आहे. पूर्णा नगरपालिकेत विशाल कदम यांचा प्रभाव टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यांनी उद्धव ठाकरे गट सोडून शिंदे गटात प्रवेश केल्याने सत्तेच्या समीकरणात बदल होण्याची शक्यता आहे. जिंतूर व सेलू या दोन्हीही नगरपालिकात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे आघाडीचे प्रयत्न सुरू आहेत. गंगाखेड पालिकेत आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या समर्थकांनी तयारी सुरू केलेली आहे. बीडकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बीड जिल्ह्यात बीड, धारूर, परळी, अंबाजोगाई, माजलगाव व गेवराई नगरपालिकांवर प्रशासक राज आहे. बीड, परळी व माजलगाव या नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होत्या, तर धारूर पालिका पंकजा मुंडे समर्थकांच्या, तर गेवराईत माजी आमदार लक्ष्मण पवार व आंबेजोगाईत काँग्रेसच्या ताब्यात आहेत. बीड, धारूर, अंबेजोगाई, माजलगाव शहरात पाण्याचा प्रश्न बिकट आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप हे प्रमुख प्रतिस्पर्धी होते. मात्र नव्या महायुतीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आल्याने परळी, माजलगाव, धारूरमध्ये महायुती एकत्र लढू शकते. परंतु बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गटबाजी वाढली असून गेवराईत भाजपचे लक्ष्मण पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंग पंडित हे राजकीय विरोधक असल्याने स्वतंत्र निवडणूक लढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्र हो, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक मुद्द्यांवर होत असतात आणि आपण पाहतो की यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे तीन तीन पक्षांचे गट झालेली आहेत, महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आणि महायुतीमध्ये 3 पक्ष, आणि म्हणून मग यामध्ये असलेली अंतर्गत मतभेद याचा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आमदार विजयसिंह पंडित हे राजकीय विरोधक, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित हे राजकीय विरोधक असल्याने स्वतंत्र लढती होतील. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे व आमदार संदीप क्षीरसागर हे दोन लोकप्रतिनिधी आहेत, परंतु जिल्ह्याभरात संघटन बांधणी नाही. क्षीरसागरांची ताकद बीड मतदारसंघापुरती तर सोनवणे यांची ताकद केजपुरती मर्यादित आहे. नव्या समीकरणामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी व वसमत येथे नगर परिषद आहे, तर औंढा नागनाथ व सोनपेठ, सोनगाव, सेनगाव येथे नगरपंचायत आहे. जिल्ह्यातील नगर परिषदांचा निवडणुकांचा कालावधी संपून गेलेला आहे. हिंगोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष भाजपचे होते. परत सत्ता मिळविण्यासाठी फिल्डिंग लावली जात आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे प्रत्येकी दोन पक्ष झाल्याने त्यांच्या आपापसातही रस्सीखेच होणार आहे. कळमनुरी नगर परिषदेत नगराध्यक्ष शिवसेनेचे होते, यामुळे तेथे दोन्हीही गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. वसमत नगर परिषदेत मागच्या वेळी पक्षीय बलाबलात भाजप पुढे असले तरी नगराध्यक्ष पद शिवसेनेकडे होते. येथे विधानसभेवर सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजीव नवघरे निवडून आले आहेत. येथे सत्तेसाठी दोन्हीही शिवसेना, दोन्हीही राष्ट्रवादी आणि भाजप काँग्रेस तयारीत आहेत. धाराशिव जिल्ह्यात चित्र धूसर दिसते आहे. ते जर आपण तपासून पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 8 नगर परिषदा आहेत. त्यामध्ये धाराशिव आहे, कळंब आहे, भूम, परांडा, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा, मुरुम या नगर परिषदांचा समावेश आहे. धाराशिव नगर परिषदेमध्ये थेट जनतेतून शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून आला होता. सध्या यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आलेले सर्व नगरसेवक भाजपमध्ये आहेत. 5 वर्ष सत्ता शिवसेनेच्या ताब्यात होती, तर उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या नगरसेवकाची निवड झाली होती. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील या नेत्यांचा प्रभाव आहे. शहराच्या प्रश्नांमध्ये अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती, अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, कचरा डेपोच्या स्थलांतरांचा प्रश्न पेटलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी अशा पद्धतीची लढत होण्याची शक्यता आहे. आता आपण लातूर जिल्ह्याकडे येऊ. लातूरमध्ये वर्चस्वासी लढाई ही रंगत आणणार आहे. लातूर महानगरपालिकेवर गेल्या 2.5-3 वर्षापासून प्रशासक राज आहे.
या 70 सदस्य असलेल्या महानगरपालिकेवर सातत्याने काँग्रेसचे नेते, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांचंच वर्चस्व राहिलेलं आहे. 2017ला मात्र भाजपला काटावर बहुमत मिळालेलं होतं. 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर मात्र काँग्रेसने भाजपचे 2 सदस्य फोडले होते. त्यामुळं काँग्रेसचा महापौर होऊ शकला नाही. ही महापालिका पहिल्यापासूनच आर्थिक अडचणीत आहे. काँग्रेस असो किंवा भाजप असो, महापालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कोणीही प्रयत्न केलेला नाही. तर दुसरीकडे पाण्याचा प्रश्न लातूरच्या पाचवीलाच पुंजलेला आहे. मांजरा धरण भरले तरी 8 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे याकडं सत्ताधाऱ्यांचे व नंतर प्रशासकाचेही दुर्लक्ष झालेले आहे. आता पुन्हा हे दोन्हीही पक्ष जनतेच्या समोर जाणार आहेत. औसा नगरपालिकेवर सध्या भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांचं वर्चस्व आहे. तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अफसर शेख यांचाही प्रभाव आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे यांनी देखील तयारी सुरू केली आहे. निलंगा नगरपालिकेत माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा प्रभाव आहे. शहरामध्ये MIDC, त्याचबरोबर विस्तारीकरण, रोजगाराचा प्रश्न, वाढीव वसाहत असे प्रश्न आहेत. या पालिकेवर काँग्रेसची सत्ता बरेच वर्ष राहिली, परंतु 2016 पासून भाजपची सत्ता होती. आता दोनही पक्ष तयारीला लागलेले आहेत. अहमदपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाईल. udgir नगरपालिकेवर गेल्या 3 वर्षापासून प्रशासक आहे. त्यापूर्वी या पालिकेवर भाजपची सत्ता होती. गेल्या काही वर्षापासून येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संजय बनसोडे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीत त्यांच्याच नेतृत्वाखाली राष्ट्रवादी व महायुती निवडणूक लढवेल असं चित्र आहे. कारण राजेश्वर निटोरे हे आता काँग्रेसमध्ये नाही तर ते भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं राजेश्वर निटोरे अनेक काळ नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली होती. भाजपमधून बागबंदे हे नगराध्यक्ष होते, पण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असल्यामुळं महायुती कशा पद्धतीने निवडणूक लढवते त्यावर इथलं चित्र अवलंबून आहे आणि म्हणून महायुतीचंच पारडं अधिक जड दिसते आहे. काय होते, कारण उषा कांबळे हे काँग्रेसच्या होत्या, त्यांना सुद्धा संजय बनसोडेंनी आपल्या पक्षामध्ये घेतलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी काय होईल याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.